नमस्कार यूट्यूब फॅमिली. नमस्कार तुषार दादा, कशा आहात? एक मिनिट हा, पाणी. बोला दादा, जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का? मी माझे अजून एक यूट्यूब चॅनल चालू केले आहे. मला त्याच्यावरून कमेंट करा चॅनलला, मी लगेच जॉईन होते. कमेंट करा त्याच्यावरून. कशा आहात? जेवण वगैरे झालं का तुमचं? खूप खूप धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. आणि एक सांगायला आवडेल मला की कंटिन्यू सगळ्यांनी रोज व्हिडिओ अपलोड करत जा. त्याच्यासाठी मी एक ब्लॉग पण बनवून टाकलेला आहे, तर प्रत्येकाने तो ब्लॉग बघा. 1K Paithani नाव, त्याच्यावरून कमेंट करा मला व्हिडिओला, मी लगेच जॉईन करते. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? मी आज लवकर जेवण केले. हो का? मी आज नाश्ताच केलाय. टोस्टचा नाश्ता केलाय आणि पोह्यांचा नाश्ता केलाय. पोहे आत्ता खाल्ले मी इतक्यातच. हो, कमेंट करतो त्याच्यावरून. नवीन चॅनल असलं ना, त्याच्यावरून फक्त कमेंट करा, म्हणजे लगेच लक्षात येतं आणि मी लगेच जॉईन करते मग. आणि जे पण आमची लाईव्ह बघता ना, त्यांना नेहमी सांगत असते की तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे, तर प्लीज तुम्ही सर्वांनी आम्हाला सपोर्ट करा. एक मिनिट, मी कमेंट करतो. हो, नंतर करा आरामात, एवढी काही घाई नाही आहे. फक्त आठवणीने कमेंट करा त्या चॅनलवरून, जो नवीन चॅनल आहे.
आणि जितकं होईल तितकं मोटिवेट व्हिडिओ बनवा प्रत्येकाने, कारण बहुतेकांना खूप गरज आहे मोटिवेट व्हिडिओची. तर नक्कीच मोटिवेट व्हिडिओ प्रत्येकाने बनवा. आणि खरोखर आपल्या यूट्यूब फॅमिलीचं जितकं कौतुक करावं ना तितकं कमीच आहे. हाय, नमस्कार दादा, कसे आहात? बरे आहात? बरे आहात का तुम्ही? आणि खूप खूप धन्यवाद दादा लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. 3 लाईक पडले आणि ज्यांनी पण आता एक लाईक तर आपले तुषार दादांची आहे आणि एक आता रितेश, तिसरी लाईक ज्यांनी पण केली त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि असंच एकमेकाला सपोर्ट राहू द्या. आणि पुन्हा पुन्हा मी सांगत असते नेहमी की प्रत्येकाने एकमेकाचे शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ पण बघत जा. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कारण कसं, जय हरी. खूप खूप धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. कारण खूप दिवसांनी अशी लाईव्ह घेतली मी समोरासमोर, नाहीतर बाहेरचं निसर्ग वगैरे दाखवत असते मी लाईव्हला. वकील वारले ताई. काय वडील वारले ताई? कोणाचे हो? तुमचे का? कधी? मला वडील आई वारले बोललं की मला खूप म्हणजे एकदम चांगलं नाही वाटत. कोणाचे का असे ना माहिती आहे, कारण आई वडील ना खूप खूप आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. किती दिवस झाले? खरंच मला म्हणजे ऐकून म्हणजे खूपच एकदम मन माझं नाराज झालं ऐकून. कारण आई आणि वडील कोणाचे नको जायला. ते आपल्याला आयुष्याला पुरत नाही, पण तरी असं वाटतं की असावे प्रत्येकाचे आई वडील. आजारी होते का वडील तुमचे? 8 दिवस झाले. अरे बापरे. आई आहे का मग? आई आहे का? असं बघा, प्रत्येकाला ना दादा असं वाटतं की आपले आई वडील आयुष्यभर आपल्याला सोबत पाहिजे. पण तुम्हाला सांगू ना, असं नाही घडत काही. आणि प्रत्येकाला खरंच असं वाटतं की आई वडील आपल्याबरोबर शेवटपर्यंत असावे. 85 वर्षाचे होते. आणि एक सांगू का तुम्हाला की वय झाल्यावर ना जे आपल्या आईवडिलांना त्रास होतो ना, तर एक बघा तुम्हाला म्हणजे वाईट नका वाटू देऊ माझं बोलणं. जो मी माझ्या आईवडिलांसाठी विचार केला ना, तसंच मला प्रत्येकासाठी वाटतं की असं त्यांना त्रास होईल इतकं नको आयुष्य त्यांना, कारण त्यांचा तो त्रास बघून आपल्याला त्रास होतो. आता तुम्हाला विश्वास नाही होणार, आई आहे, काळजी घ्या आईची. आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या आईवडिलांची खरंच खूप काळजी घ्या. त्यांच्यासाठी वेळात वेळ काढा, त्यांच्याशी बोला. आता वडील गेले ठीक आहे, पण आई आहे ना, खरोखर आईबरोबर खूप खूप वेळ घालवा.
पैठणी ताई. ओके. हे चॅनल आहे. हो का तुषार दादा? ओके, ठीक आहे. तर खरंच मला आईवडिलांचा विषय आला ना की खूप बोलावं असं वाटतं मला, माहिती आहे. कारण आई वडील तुमच्या असो, माझ्या असो, इतर कोणाच्या असो, आई वडिलांसारखा सहवास कुठलाच नाही आहे या जगामध्ये. असूच शकत नाही आईवडिलांसारखा. एक वेळेस बोलतात ना, आपलं लग्न नाही झालं ना ते चालेल, पण आईवडील सोबत पाहिजे. कारण आईवडील आपले प्रत्येक सुखात दुःखात सोबत असतात, आपलं चांगलं वाईट शिकवत असतात. आणि जे आईवडील आपल्याला शिकवतं ना ते कोणीच नाही समजून पण घेत नाही आणि शिकवू पण शकत नाही. 12 दिवसांनी शिकवला जाणार. 12 दिवस नाशिकला जाणार. 12 दिवसांनी नाशिकला जाणार आहे. ओके. आईची काळजी घ्या आणि म्हणजे आईला जितका होईल तितका वेळ देत जा आईला. कारण कसं राहतं माहिती आहे का, आई असो वडील असो, जेव्हा पण दोघांमधून एक व्यक्ती जातो ना तर खरंच खूप वाईट वाटतं माहिती आहे. आता आईला पण अचानक बाबा गेले तर खरंच त्यांना म्हणजे खूप म्हणजे वेगळंच वाटत असेल. कारण कसं राहतं माहिती आहे का आईवडिलांचं, की एकमेकाशी ते मनातलं बोलतात. जितकं म्हणजे मुलांबरोबर बोलत नाही ना तिथं एकमेकाबरोबर ते बोलतात. आणि अचानक असं बाबा गेले, आई एकटी राहिली तर खरोखर म्हणजे खूप वाईट वाटतं. हस्तिया घेऊन काळजी घ्या. लाईक डन कविता ताई, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सर्वांनी लाईक सब करा, शेअर करा. आणि खरंच सांगते, आई बाबासारखं जगात ना काहीच नाही आहे. आणि ज्यांचे पण आईवडील आहेत ना त्यांनी खरंच आईवडिलांसाठी वेळ द्या आणि खूप त्यांच्याबरोबर वेळ भरभरून जगा. कारण शेवटला फक्त आठवणी राहतात, दुसरं काही राहत नाही आपल्या हातात. आणि वेळ निघून गेल्यावर नंतर आपण आठवण करून काही उपयोगच नाही आहे त्या गोष्टीचा. नक्की ताई, आई संग वेळ देईल, खरोखर सांगते मी. आणि आईला असं कसं म्हणजे एकटं वाटूच देऊ नका बाबा गेले करून. आठवण तर येते माणसाला, माणूस विसरत नाही. आणि राहिला प्रश्न आई बाबाला विसरणार, असं कधीच होत नसतं. कारण त्यांचा जीवात जीव असतो माहिती आहे. किती भाऊ हो, किती भाऊक हो.
खूप म्हणजे आई वडिलांचं ना, म्हणजे तुम्हाला काय सांगू आता मी, म्हणजे मला माझे आई वडील जाऊन आज 7 वर्ष झाले, पण खूप मिस करते मी माझ्या आईबाबाला. आणि नेहमी मी सांगत असते की ज्यांचे पण आईवडील आहेत ना, त्यांनी आपल्या आईवडिलांसाठी वेळ द्या. बाहेरच्या लोकांमध्ये, मित्र मैत्रिणींना, तुम्ही फ्रेंड लोकांना जितकं तुम्ही महत्त्व देता ना, तितकं महत्त्व आपल्या आईवडिलांना द्या. पण त्यावेळेला खरंच कळत नाही हं. आपलं मन बाहेर पळतं. आपले आईवडील घरामध्ये असतात, पण आपण बाहेर पळतो. त्या आईवडिलांची आपल्याला किंमत नसते, आपण लोकांना जास्त किंमत देतो. सर्वांनी लाईक, सब, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी पण आणि आल्याबद्दल पण. ताई, तुमचे गाव? माझं गाव तुम्हाला सांगते, माझं जन्म ठिकाण मुंबई आहे. आता सध्या मी मालेगावमध्ये आहे. मालेगाव माझं सासर आहे आणि लासलगाव नाशिक साईडला वडिलांचं, म्हणजे वडिलांचंच गाव आहे पुढे. बरोबर ताई. कारण कसं आहे ना, ते आपलं म्हणजे त्यावेळेस आपल्याला कळत नाही की आपण जे मित्रमैत्रिणीच्या मागं पळतो ना आपण, मी तर नाही कधी पळाली. मी घरातच घरातच राहायची. मी 12 तास घरातच राहायची. आज पण चार भिंतीतच बसली आहे आणि आधी पण चार भिंतीतच बसायची मी. माझ्यामध्ये बदल काहीच घडलेला नाही आहे. आणि कोणी असं करू नका, मी असं सांगेन, कोणीच असं करू नका. थोडं घरात पण राहायचं, थोडं बाहेर पण जायचं. खरोखरच म्हणजे जसे आई वडील गेले ना, तर मुंबईचं नावसुद्धा घेत नाही मी लवकर. कारण भाऊ राहतो आपला, पण बोलतात ना ना काही नंदा लांब राहतात तरी सुद्धा आवडत नाही भाऊजाईंना. आता मी 300 किलोमीटरवर आहे तरी मी आवडत नाही. मग जाऊ दे, नाही आवडत तर नाही आवडत, त्यांच्या घरी ते सुखी. 12 दिवसांनी ताई नाशिकला येणार आहे 12 दिवसांनी. हो का? काळजी घ्या आणि आईची पण खरंच काळजी घ्या. कारण माझ्या वडिलांचे तुम्हाला सांगेल, जेव्हा आई वारली ना माझी, तर माझे वडील 1 वर्षातच वारले. आणि तुम्हाला सांगू, मी वडिलांना इतकं समजवायची, इतकं समजवायचे ना, ते सतत त्यांच्या डोळ्यात पाणी यायचं आई गेल्याच्या नंतर. म्हणजे त्यांना इतकं एकटेपणा आला होता ना आई गेल्याच्या नंतर, खूप एकटेपणा आला होता. आणि त्या एकटेपणामुळे बोलतात ना, जेवढं आपण आपल्या बायकोबरोबर बोलू शकतो ना, तेवढं सुनाबरोबर, मुलाबरोबर इतकं नाही बोलता येत. तर ते बोलतात ना, धास्ती घेऊन वडील माझे वर्षातच वारले आणि मला कळून चुकलं होतं की आई गेली ना, आता वडील पण जास्त दिवस नाही राहणार. कविता ताई, जय हो यूट्यूब में हमेशा. प्रशांत दादा, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. मनापासून तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. खूप दिवसांनी मी अशी समोरासमोर लाईव्ह घेते, नाहीतर नेहमी मी घराच्या पाठीमागे असं छोटंसं निसर्ग आहे छान, तेच दाखवत असते लाईव्हला. आज खूप दिवसांनी असं समोरासमोर यूट्यूब म्हणजे लाईव्ह घेतली आहे मी आणि तुम्ही आले, छान छान कमेंट केली, छान छान बोलताय, खरंच छान वाटतंय मला. आता तुम्हाला सांगू ना, कालच एक विषय असं झालंय ना, तुम्हाला सांगणार ना तर तुम्ही हसाल. लाईक डन दीदी. खूप खूप धन्यवाद प्रशांत दादा, कशा आहात तुम्ही? आणि उन्हापासून काळजी घ्या. बाय ताई, काळजी घ्या. हो हो दादा, तुम्ही पण नक्की काळजी घ्या आणि आईवर लक्ष द्या आणि खरंच खूप वेळ घालवा आपल्या आईसोबत. कचोरी, समोसे, जिलेबी खा रहे खाना बाबा बहन. कोण आणून देणार आहे प्रशांत दादा? तुम्ही पार्सल करताय का मला एवढं सगळं? <laughs> अहो, आता सध्या जुलाबाची साथ चालू आहे माहिती आहे, प्रत्येक ठिकाणी. इतका कंडिशन डाऊन आहे ना, जिकडे तिकडे सगळीकडे खूप तब्येती खराब आहे प्रत्येकाचे. वातावरण जाम आहे आणि ऊन खूप आहे. आई लाईव्ह पाहत आहे. आई खरंच बघताय का आई? आईंना मला दोन शब्द सांगायला आवडेल आणि खरंच मला मुलगी समजून माझे दोन शब्द लक्षात घ्या. आणि की आई, बाबा गेले ठीक आहे, पण आता तुमची जे मुलं आहेत आणि तुम्हाला माहिती आहे काय बघा, माणूस गेला ते काय परत येत नाही आपल्याला. आणि तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या आहात, मी तुम्हाला दोन शब्द नाही सांगू शकत. फक्त मी बोलायचं म्हणून बोलते दोन शब्द तुम्हाला. काळजी घ्या स्वतःची आणि सतत त्या गोष्टीचा विचार करत बसू नका, कारण कधीतरी माणसाला जायचंच आहे. आहे आपले मुलं, त्यांच्यावर लक्ष द्या, त्यांच्याबरोबर वेळ घालवा तुम्ही पण, आणि सतत आठवण करत बसू नका, कारण आपलं गेलेलं माणूस कधी परत येत नसतं. आईला म्हणा रडू नका. खरंच मला मला म्हणजे मी बोलते पण मला सुद्धा म्हणजे तुम्ही सांगितलं ना, आईचा आणि वडिलांचा जेव्हा विषय येतो ना, खरंच सांगते माझ्या मनाला खूप वाईट वाटतं. आई गेल्याच्या नंतर माझे वडील एकटे पडले होते ना, सतत रडायचे ते. आणि खरंच मला बोलत ना, दुश्मन जरी असला ना माझ्यासमोर तरी मला म्हणजे वाईट वाटतं त्याच्यासाठी पण. आणि राहिला माझ्या यूट्यूब फॅमिलीचं, तर खरंच सांगते, कोणाचं पण असं ऐकलं ना की खूप वाईट वाटतं की नको, आई वडील आपले चांगले वाईट कसे का असे ना, पण आपल्या डोळ्यासमोर पाहिजे. तर आईला मला एवढंच सांगायला आवडेल की जास्त टेन्शन वगैरे घेऊ नका. जेवढं तुमचं आता आयुष्य आहे हसत जगा, हसत राहा, कारण माणूस आपण आपला माणूस कधी विसरत नसतं, कारण ते विसरण्यासारखा विषय नाही आहे.
आईचा नंबर द्या बरं, स्क्रीनशॉट काढते मी, बोलेल मी त्यांच्याशी. आणि मला पण आवडेल बोलायला. तुमची आई बोललं तर माझी आईच आहे. मला पण आई नाही आहे. तुमच्या आईचा आवाज ऐकला तरी माझी आईच समजेल मी त्यांना. आणि मला प्रत्येकाच्या आईबरोबर बोलायला आवडतं. टाका बरं नंबर, मी स्क्रीनशॉट काढून घेते. तुम्ही कुठे राहता? खेडेगावामध्ये राहता का? चार चारच नंबर टाका, मी स्क्रीनशॉट काढून घेते ना, आईंना कॉल करेन मी. आणि खरोखर आई मला बघताय का? किती नंबर झाली आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके. आईंजवळ असतो का हा नंबर? तुम्ही भाऊ किती आहे? भाऊ बहीण किती आहे? बहीण वगैरे किती आहे तुम्हाला? आणि खूप खूप धन्यवाद आईंचा मला नंबर दिल्याबद्दल. खरंच मनापासून धन्यवाद तुमचं. आणि तुम्हाला सांगू ना, माझं नेहमी म्हणजे माझ्या चॅनलवर माझा हाच प्रयत्न असतो की प्रत्येकाला मी मोटिवेट करण्याचा प्रयत्न करते. कारण माझ्या आयुष्यात बोलतात ना, कमी वयामध्ये मी जो अनुभव घेतला आहे ना, खरंच सांगते मी, खूप वाईट वाटतं मला. ताई चला, मी काम करतो. ओके तुषार दादा, वेळ दिल्याबद्दल लाईव्हला खरंच मनापासून धन्यवाद. आणि मी तुमच्या नवीन चॅनलला भेट देते लगेच. तुम्ही कमेंट केली आहे ना, ह्या दादा बरोबर बरोबर बोला. हो हो, चालेल. सगळे दादा माझे दादा आहे. सगळेच दादा माझे आहे. काळजी घ्या. हो, तुम्ही पण काळजी घ्या तुषार दादा.
5 वाजता, 5 वाजता करू कॉल. आईंजवळच राहतो ना नंबर? कारण तुम्हाला सांगू ना दादा, प्रत्येकाला दुःख कळत नाही. काही लोक आपल्या दुःखाचं मस्करी उडवतात. काहीतरी लोक असे आहे ना, त्यांना दुःखाची जाणीव नाही आहे. तुमचे दादा म्हणजे आमचे भाऊ. ओके तुषार दादा. आपली यूट्यूब फॅमिली सगळे भाऊ बहीणच आहेत आणि त्यांचे आपले आई वडील एकमेकाचे आपले आई वडीलच आहेत आणि कोणीच असं समजायचं नाही की मला आई वडील नाही आहे. कारण आपली यूट्यूब फॅमिलीचे बघा, काहींचे आहेत आई वडील, तेच आपले आई वडील म्हणून चालायचं. तुम्हाला सांगू, एक वेळेस माझं म्हणजे स्वभाव असा आहे ना, तर काही लोकांना त्याला त्याच्या प्रत्युत्तर उलट देता माहिती. एकदा मी माझ्या वडिलांचे मित्र, ऐका, वडिलांचे मित्र ते आले होते दारामध्ये वडिलांच्याच गावी. त्यांना मी मनापासून म्हणाली, अहो तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहे. ते काय म्हणाले माहिती? मी नाही कोणाचा वडील बिडील. मला इतकं वाईट वाटलं ना, काय बोलू. आणि आमच्या भाऊबंदामधलेच आहे ते आणि पप्पा माझ्या वडिलांसोबत लहानाचे मोठे झाले. पण त्यांना माहिती आहे की ही आपल्या मित्राची मुलगी आहे, ही आपल्याला वडिलांची जागा देते, तर आपण हिच्याशी कसं बोलावं बोला. आणि माझ्यापेक्षा मोठे ते, तरीसुद्धा असे उत्तर भेटतं. काय बोलायचं? म्हणजे मी लहान असून मला नॉलेज आहे, पण त्यांच्याकडे नॉलेज नाही आहे. काहींना ना लहान मोठ्याचं म्हणजे अर्थच कळत नाही की लहानांनी लहानासारखं राहावं, मोठ्यांनी मोठ्यासारखं राहावं. पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीचा मनापासून धन्यवाद, लाईक केल्याबद्दल, लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. असंच एकमेकाला सपोर्ट करत राहा प्रत्येकाने आणि आपापली काळजी घ्या, कारण ऊन पण खूप आहे आणि उन्हामुळे बहुतेकांना त्रास होतोय.
बाय दादा, काळजी घ्या, आईची पण काळजी घ्या. बोला सर्वांनी, यूट्यूब फॅमिली, जेवण वगैरे झालं का सर्वांचं? नवीन कोणी असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि आमच्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला पण सपोर्ट करा, कारण प्रत्येक यूट्यूबवर खूप खूप मेहनत करत आहे. आम्ही आमची मेहनत करतो, पण तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. आमचं जितकं काम आहे आम्ही तितकं करतोच आहे कंटिन्यू, पण तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही होऊ शकत. जेव्हा माझे आई वडील गेले ना, खरंच सांगते, माझं पूर्ण जग संपलं, संपून गेलं माहिती आहे. असं वाटतं ना की कोणीच नाही आहे, कोणीच नाही.